रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठाचं आज 24वा अभंगाचं निरूपण आपण ऐकणार आहोत. आपण आता हळूहळू हळू आपली प्रगती व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण नित्यनेमाने जप करायचं हे ठासून ऐकलेलं आहे. आता ते करताना आपल्याला इतर काही दोषांचं निराकरण करावं लागतं. आता हे सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदाच करायचं, पुन्हा दररोज नाही का. दुसऱ्या दिवशी केलं की ते सबस्क्राईब निघून जातं. एकदाच केलं असेल तर पुन्हा नाही करायचं. ज्यांनी केलं नसेल त्यांनी करा. लाईकचं बटन दाबा आणि तुमच्या कॉमेंटमध्ये तुमच्या मनातल्या इच्छा किंवा निदान नाही काही लिहायचं तर रामकृष्ण हरी असं एवढं तरी लिहा. तर या 24 अभंगातसुद्धा 4 कडवे आहेत, 4 ओव्या आहेत. त्यातली पहिली जी ओवी आहे, जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांघटी राम भावशुद्ध. हा विषय अनेक वेळा झाला, पण प्रत्येक वेळी त्या विषयामध्ये नाविन्य असतं. मागं तुम्हाला सांगितलं. Dnyaneshwar mauli पुन्हा सांगतात की जप करायचं आपण ठरवलं. काही जण तप करतात, काही जण इतर क्रिया नेम धर्म देवपूजा यज्ञ या करतात, काही जण नेम करतात. श्रावणामध्ये एक टाईमच जेवायचं, श्रावणी सोमवार करायचे नाही का, किंवा नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास करायचे. पण हे सगळं करताना तुमच्यामध्ये सर्वांभटी राव भावशुद्ध, सगळ्यांकडं पाहताना तुम्हाला त्याच्यात प्रत्येकात राम आहे म्हणजे परमेश्वर आहे, ही भावना तुमच्या मनामध्ये असलीच पाहिजे. ती जर भावना मनामध्ये नसेल तर आपण तर उपवास करतो. मी तर खूप ठिकाणी पाहिले की लोक 16 सोमवारचं उद्यापन करत असतात, कुठलं तरी यज्ञाचं लोक जेवायला बसले दारात असलेल्या भिकारणीला हाकलून जातात. ती देवाच्या रूपात आलेलीच असते, ती पाहत असते की तुम्ही कसं वागता. बरेच जण गजानन महाराजांची पोथी वगैरे वाचतात, अक्कलकोट वाचतात आणि त्याच्या उद्यापनाला आपले पाहुणे रावळे जेवायला बोलवतात, सवाष्ण ब्राह्मण बोलवतात, दारात असलेल्या भिकाऱ्याला हाकलून जातात. तर असं होता कामा नये, आपल्याला हे टाळलं पाहिजे. म्हणून Dnyaneshwar mauli समजून सांगतात ते, सर्व भूती भगवत जन ऐसे ज्यासी अखंड साधन, त्या नराचा देहाभिमान क्षणार्धे जाण स्वय जाये. जो प्रत्येकामध्ये परमेश्वर पाहतो त्याचा अभिमान, देहाभिमान जो आहे तो आपोआपच नष्ट होतो.
तुम्ही मग ती कुत्रं असो, मांजर असो, प्राणी असो, गाय असो, म्हैस असो, तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही भगवंतानी निर्माण केलेली आहे, त्याच्या हृदयात तो परमेश्वर आहे. हे तुम्हाला जेव्हा हळूहळू तुमच्या मनाची सवय होईल की अरे आपण दारात आलेल्या कुत्र्याला हाकलता कामा नये, नाही एक पोळी घालायची, चतकोर घाला, निदान तुला उन्हाळ्यामध्ये पाणी तरी प्यायला द्या, नाही का. आपण सवाष्ण ब्राह्मण जीव घालतो, गोडधोड घालतो, थोडंसं जास्त बनवा, आपल्या स्वयंपाकाला येणाऱ्या बाईला जीव घाला किंवा तिला घरी द्या, त्या घरातल्या त्यांना लोकांना जेव्हा आत्मा थंड होतो तेव्हा आशीर्वाद आपोआप तुम्हाला लाभतो. आपोआप जेव्हा माणूस एखादा तृप्त होतो खाऊन, मग तो भले फुकट खावतो, पण त्याचा आत्मा थंड झाला, भले तो तोंडाने तुमचे उपकार नको मानू देऊ, पण त्याचा आत्मा तुम्हाला आपोआप आशीर्वाद देत असतो. कारण त्याच्यामध्ये त्या हृदयात जो परमेश्वर बसलेला आहे तो तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून Dnyaneshwar mauli पहिलं जे ओळी सांगतात ते की जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांघटी राम भावश. प्रत्येकात देव आहे हे तुम्ही जप करताना लक्षात ठेवलं पाहिजे, उपवास करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे, किंवा नित्यनेम तुम्ही काही उपवास करत असाल, काही दानधर्म करत असाल तर त्या सगळ्यांमध्ये तुम्हाला देव दिसला पाहिजे. आता पूर्वीचे लोक दारामध्ये भिक्षेकऱ्याला वाढायचे, आता भिक्षेकरीच येतात. तर तिथं तुम्ही सोसायटीत राहत असाल त्या वॉचमनला तुम्ही शिधा देत जा, बिचाऱ्यांचे पगार कमी असतात, तुम्ही 1 किलो तांदूळ दिले तरी त्या बिचाऱ्याला खूप आनंद होऊ शकतो. आणि आपल्याला शिधा दिला, आपण अन्नदान करायचं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही शिजवलेलंच अन्न द्या असं नाही, त्याच्या घरातले लोक जेवून तृप्त झाले चालतं. नियम करा की मग दर महिन्याला मी एक 5 किलो तांदूळ चांगले रेशनचे नाही, आंबेमोहर तांदूळ आणील आणि ते 5 जणांना अन्नदान, गरीब जे आहेत, आपली भांडेवाली आहे, आपला वॉचमन आहे, आपल्या दारात येणारा झाडूवाला आहे, त्याला द्यायचं. तर अन्नदानाचं तुम्हाला नवीन पद्धतशीर, कारण दारामध्ये भिक्षेकरी येतच नाही, मी कुठं जाऊन दान धर्म करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जे आपल्या जवळचे लोक ज्यांचे पगार कमी आहेत त्यांनासुद्धा दान द्यायला हरकत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं तुम्हाला Dnyaneshwar mauli ओवीमध्ये सांगतात, न सोडी रे भाव टाकी रे संदेह, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. न सोडी रे भाव, मनातला जो श्रद्धा आहे परमेश्वराची ती कधीही सोडू नको. काय होतं, लोक खूप उपास तापास करतात, मनासारखं नाही घडलं की त्यांचा देवावरचा विश्वास उडतो. मी एवढे उपास केले, मी रोज एवढी पूजा केली, काय उपयोग झाला, काय देवाने माझं चांगलं केलं? अरे तुम्हाला ते दुःख पचवण्याचं तुम्हाला ताकद दिली हेच मोठं आहे. माणसाचा मृत्यू होता होता त्याचा अपघातावर वाचला, ही गोष्ट मला ठेव की लोकांना असं वाटतं मी एवढं उपास करून मला कसं काय अपघात झाला, माझा का पाय फ्रॅक्चर झाला. तुमचा पाय तुटणारच होता, भगवंताने फक्त फ्रॅक्चर होऊ दिला, ही तुमच्या पुण्याची फळ आहे असं मनात तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह विचार ठेवा, चांगले विचार ठेवा की अधिक वाईट घडलं असतं त्याच्यापेक्षा कमी घडलं की हे सुद्धा परमेश्वराची एक कृपा आहे. काही गोष्टी आपल्याला समजत नसतात, परमेश्वर काहीतरी चांगल्यासाठी त्या गोष्टी करत असतो. एखाद्या मुलीचं लग्न मोडतं, आईवडील अगदी दुःख होऊन जातं, अहो आमचा साखरपुडा झाला, एवढा खर्च झाला आणि आमच्या मुलीचं लग्न मोडलं, पहा काय उपयोग केला, आम्ही एवढे उपास तापास केले, तुम्ही सांगितले उपास केले, खडे घातले. अरे बाबांनो, त्या मुलाकडे लक्ष ठेवा पुढं वर्षभर, आणि मग तू वर्षभर अहो तो पोरगा अपघातात गेला, काय झालं असतं तुमच्या पोरीचं लग्न झालं असतं तर परमेश्वराने लग्न मोडलं, ही तुमच्यावर केलेले उपकार आहेत. हा जो भाव आहे की माझं चांगलं करायचं असं वाईट करायचं असं, तो परमेश्वर बरोबर योग्य तेच करतो. ही जी श्रद्धा आहे ती श्रद्धा तुमची कायम असली की तुम्हाला परमेश्वर सगळीकडे जाणवायला लागतो. तुमची श्रद्धा उडाली की तुम्हाला त्याच्यामधून काहीही मिळणार नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. प्रत्येकात परमेश्वर पाहिला, परमेश्वर जे करतो ते योग्य आहे असा श्रद्धाभाव ठेवला की परमेश्वर सांगतात ते तो हा भक्तियोग निश्चित जाण, हा भक्तियोग तुम्हाला साधला, तुमची भक्ती फळाला येणार. तुमची श्रद्धा कमी झाली. शेवटी कसं आहे, देव श्रद्धेने पाय. आपण दगडीच्या मूर्तीची पूजा करा, पितळी मूर्तीची पूजा करा, चांदीच्या करा, शेवटी तुमचा भाव असेल तरच तो देव पावतो, नाही का. आणि एक लक्षात ठेवा, देवाला काही अर्पण करताना भाव महत्त्वाचा. मोठमोठे जे व्यावसायिक आहेत नाही का, मोठे उद्योगपती आहेत, ते करोडोनी दान देतील, पण त्यांना देव लगेच पावला असं नसतं ना. तुमच्याजवळ किती आहे, तुमच्याजवळ 100 रुपये, तुम्ही 100 रुपये दान करा, भाव पूर्ण करा, देव तुम्हाला आधी पावेल नंतर त्याला पावेल. इतर लोक लाख लोकांना जीव घालतील, तुम्हाला तेवढी ताकद नाही आहे ना, पण तुम्ही एका माणसाला तर जीव घालता. वारकरी येतात आपल्या वारकऱ्याला, एकाही वारकऱ्याला जीव घाला. दर महिन्याला एक 4-5 किलो तांदूळ दान करा, ताकद जास्त असली 11 किलो करा. अजून तुम्हाला पैसा भगवंताने द्यायला लागला, तुम्ही अजून एक पोतं. शेवटी कसं आहे, श्रद्धा महत्त्वाची, तुम्ही काय देता याला फार महत्त्व नाही. देवीला साडी नेसवताना काही 10,000ची नेसवतील, काही 100 रुपयाची नेसवतील, पण नेसवताना मी देवाला अर्पण करते ही जी भाव अर्पण आहे की देवा हे तुझंच घेऊन तुला देतो, हा भाव असला की देवाला ते 100 रुपयाची साडीसुद्धा देवीला अत्यंत देऊन प्रसन्न करता येतं. Dnyaneshwar mauli आपल्याला समजून सांगतात आहे की परमेश्वरामध्ये रूप स्थिर झालं पाहिजे, त्याच्यातला भाव कधी डळमळीत होता कामा नाही. गर्जत नामाच्या कल्लोळी नामा सरशी वाजे टाळी, महापातका झाली होळी ते वैष्णव मेळी मी उभा. भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की गर्जत नामाच्या कल्लोळ, जिथं नामाचा कल्लोळ आहे म्हणजे जय घोष आहे, नामासरशी वाजे टाळी, नाम घेताना ज्यांनी टाळी वाजवली महापातका झाली होळी, त्याच्या सगळ्या पापांचा नाश झाला हे निश्चित झालं. तो वैष्णव मेळी उभा, तिथं त्या जो वैष्णवाचा मेळा भरला तिथंच मी नक्की उभा असे. खूप लोक मंदिरात आरतीला जातात पण टाळ्या वाजवत नाही, त्यांना लाज वाटते, कसं काय वाजवा, मी एवढा सुशिक्षित, मला एवढा 3 लाख रुपये पगार, मंदिरात जाऊन टाळी वाजवायचं. तुमचा तो अभिमान जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत परमेश्वर तुम्हाला अनुभवायला येत नाही. तुम्हाला 3 लाख पगार आहे तो परमेश्वराच्या कृपेने आहे. उद्या वेळ आली तर तुम्हाला 3,000 रुपयेसुद्धा कोण देणार नाही. म्हणून रंकाचे राव पण झाले तर रावाचे रंक पण झालेले आपण पाहत असतो. आज अगदी उच्च पदावर बसलेले ज्याच्या भोवती पोलिसांचा गराडा आहे, संरक्षण आहे, तोच उद्या तुरुंगामध्ये पोलिसांच्या संरक्षणात तुरुंगात राहतो. ही त्याची करणी आहे. म्हणून आपला भाव स्थिर असला की आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. Dnyaneshwar mauli तिसऱ्या ओळीमध्ये सांगतात आहे, जात वित्त गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. फार महत्त्वाचं समजून सांगितलं आहे की देवावर श्रद्धा ठेवताना आपल्या मनातले जे वाईट विचार आहेत, जात वित्त गोत कुळ शिळ याच्यावर मात करायचं, जातीभेद मानायचा नाही. माझा झाडूवाला आला मग मी त्याला घरात कसं काय बोलू, नाही. मी तर सरळ सांगतो तुम्हाला, तुम्हाला दरवर्षी देवीला साड्या नेसवायच्या आहेत ना, तुम्ही तिथं जाऊन साडी नेसवतात, एक तर नेसवत नाहीत लवकर, घेतात आणि नंतर बाजारात विकून टाकतात. आपल्याला आनंद मी देवीला साडी नेसवली, पण त्याच्याऐवजी आपल्या दारात येणारी झाडूवाली, आपली स्वयंपाक, तिला मस्त बसवा, सन्मानाने तिची ओटी भरा, तिला साडी अर्पण करा. तिच्या हृदयात जो आनंद आहे, तिच्या हृदयातला परमेश्वर जो तुम्हाला मनापासून आशीर्वाद देईल, तो भगवंताचाच आशीर्वाद असेल. पण मंदिरात जाऊन साड्या अर्पण करायच्या ऐवजी गरीबाला एखाद्या स्त्रीला बोलवा, तिची ओटी भरा, तिला साडी अर्पण करा, ती खरी देवीची पूजा झालेली आहे. भगवान Dnyaneshwar mauli सांगतात की जातभेद मान, मग ती हलक्या जातीची आहे, मग ती मागासवर्गीयच आहे, मग ती किती घाणेरडं राहते, काही मानत वित्त, तो श्रीमंत आहे, हा गरीब आहे, अजिबात मानू नका. जो मान श्रीमंताला द्याल तोच मान गरीबाला द्या. श्रीमंत आल्यावर आपण जसं म्हणतो बसा बसा साहेब, तसंच गरीब आपली झाडूवाली घालायचं आली की ताई बसा बसा, सोफ्यावर बसा, नाही खाली नका बसू, वर बसा, कारण ती देवीच्या रूपात आलेली असते. तीच गोत हे कुठल्या गोतातला आहे, कुठल्या कुळातला आहे, आम्ही मोठ्या कुळातले, हे हलक्या कुळातले, नाही का? तर असं काही मानायचं जा, कारण भजे का त्वरित भावनायुक्त. अशा वेळेस आपण जो भगवंताचा भजतो, त्याची पूजा करतो, ती भावना आपली खूप महत्त्वाची असते. आता हे करताना आपल्याला जर श्रद्धा असेल तर आपल्याला मृत्यूसुद्धा आपला खूप आनंददायी होतो. ज्ञानेश्वर महाराज एका अभंगात सांगतात, अकलित काळ जव आहे दुरी, तव तू श्री हरी चिंतवेगी, ज्ञानदेवा ध्याने. म्हणजे प्रत्येकाला कळीकाळ तर येणारच, जो जन्माला आला तो मृत्यू पावणारच. पण मृत्यू कसा आहे की जो पण दूर आहे तोपर्यंत तू भगवंताचं चिंतन करायचं, जिभेला सवय पाहिजे. मृत्यूसमयी आपल्याला भगवंताचं नाव मोठात आलं पाहिजे. प्रत्येकाला इच्छा वाटते म्हणजे मरताना मृत्यूच आहे, पण सवय नाही ना. जीव गुंतलेला असेल तर लोक मरताना सुद्धा अरे माझी काय पोराची काळजी घ्या, माझे बँकेतले पैसे खर्च करा, नाही का, ते घर तुझ्या नावावर केलं नाही अजून करून घे, सगळं लक्ष. मग तो पुन्हा जन्म त्या पोराच्या पोटीच घेतो. हळूहळू मोह सोडायचा. आपल्याला मृत्यूसमयी नाव आलं पाहिजे, जाणवतं भगवंताचं नाव यायचं, काही मोठं आहे, बायका पोरं घर दार पैशाचं लक्ष दुर्लक्ष करायचं आणि भगवंताचं नामस्मरण करायचं. मग त्याच्यासाठी आपल्याला रोज सवय करून घेतली पाहिजे. आणि चौथी ओवी आपल्याला Dnyaneshwar mauli सांगतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, वैकुंठ भुवनी घर केले. ध्यानामध्ये Dnyaneshwar mauli सांगतात ते की माझ्या मनामध्ये सतत रामकृष्ण असल्यामुळे माझ्या मनात वैकुंठ भुवनी घर केले. माझं मन काय केलेलं आहे, वैकुंठामध्ये गेलेलं आहे. मला जिवंत असतानाच वैकुंठाचा भास व्हायला लागलेला आहे. तुकाराम महाराज असा दृष्टांत देतात, रामकृष्ण नामे रंगले जे नर, तुका म्हणे घर वैकुंठी त्या. जे रामकृष्ण नामाच्या भजनामध्ये गुंगले, तुका म्हणे घर वैकुंठी त्या, त्यांचं घर म्हणजेच वैकुंठ झालेलं आहे. त्यासी उत्तम ठायपे वैकुंठी, वसे नामकंठी सर्व काळ. तुकाराम महाराज सांगतात ते, तयासी उत्तम ठायपे, त्यांना वैकुंठामध्ये अतिशय उत्तम स्थान मिळेल. वसे नाम कंठी सर्व काळ, ज्याच्या कंठामध्ये तो मुखामध्ये सतत भगवंताचं नामस्मरण आहे. हळूहळू सवय होती. मी तो सांगितलं पहिलं ते आहे की हळूहळू पहिल्यांदा मोठं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, मग मनातल्या मनात रामकृष्ण हरी रामकृष्ण, मनातलं बोलणं तो ठाळता मनात होतं आणि एक दिवशी हृदयामध्ये जप चालू होतो ना, आपल्याला भगवंताचं दर्शन व्हायला लागतं. प्रत्येकाने आता आपल्याला समाधी अवस्थेकडे जायचं आहे, तर हळूहळू म्हणजे सगळे दोष निवारण करून परमेश्वराचं नामस्मरण आपल्याला करायचं. आज आपण हा 24व्या अभंगाचं निरूपण इथं थांबूया. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.